बऱ्याचदा आपल्याला वाटत असतं की आपली मैत्रीण किंवा कोणी रिलेटिव्ज ती खूप ॲक्टिव्ह असते, तिला पाहिलं की आपल्याला वाटतं की ती कसं काय सगळं मॅनेज करू शकते, मला का नाही जमत आहे तिच्यासारखं सगळं मॅनेज करायला, माझा वेळ कुठे जातो आहे आणि वरून ॲज अ होममेकर सगळं काही करूनही मला स्वतःसाठी मनाला जसं हवं तसं समाधान, शांतता का नाही वाटत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी या विषयावर चर्चा करणार आहे. तुम्हीही तुमचं मत मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवणार आहात, जेणेकरून मीही काहीतरी शिकेल. आणि आजचा व्हिडिओ ना तुम्ही पाहिलात किंवा ऐकलात तरीही चालेल. जी स्त्री सगळं काही व्यवस्थित मॅनेज करून सगळं पार पाडते ना, तिच्याकडेही 24 तासच असतात आणि आपण आपल्याकडेही 24 तासच असतात. मग हा वेळ असूनही आपण का नाही सगळं मॅनेज करू शकत, स्वतःसाठी छानसा वेळ नाही काढू शकत का? मुलांवर सतत चिडचिड होत असते, सततच्या कामाचा कंटाळा येतो, सतत ताणतणावात असतो आपण. या व्हिडिओमध्ये आपण शेवटी असं कामाचं शेड्यूल तयार करणार आहोत की जी प्रत्येक स्त्रीला तिच्या कामानुसार वेळेनुसार ॲडजस्ट करता येईल. चला तर सुरुवात करूया आपल्याकडून होणाऱ्या छोट्या छोट्या चुकांकडून. अगदी नकळतपणे आपल्या हातून किंवा आपण ज्या चुका करतो ज्यामुळे खूप सारा आयुष्यातला वेळ वाया जात असतो आणि मूडही खराब होत असतो, तो म्हणजे सगळ्यात पहिलं की आपण स्वतःला कोणत्याही इतर स्त्रीसोबत कम्पेअर करायचं नाही. ते पहिलं बंद करायचं आहे, कारण प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, घरातील पद्धती वेगळ्या असतात, प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तींचे स्वभाव वेगळे असू शकतात आणि त्यानुसार त्यांची रुटीनही वेगळं असू शकतं. काही जणांना कामवाली बाई ठेवणं शक्य असतं किंवा काही जणांना शक्य असूनही ते ठेवायचं नसतं, तर काहींच्या घरातही चालत नाही, तर काहींना आर्थिक परिस्थितीमुळेही ते शक्य नसतं. अशा वेळेला दुसऱ्याचं रुटीन छान आहे म्हणून स्वतःला अपराधी समजवायचं का सगळ्यात आधी बंद करायचं आहे. हा छोटासा बदल केलात ना तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडून येईल. कधीही स्वतःला इतरांसोबत कम्पेअर करून, कारण ही सगळ्यात मोठी चूक असते. आपल्याला माहीत असतं की आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी सगळ्यात बेस्ट काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे. दुसऱ्यांसोबत आपल्याला कम्पेअर करून आपल्याला फक्त त्रास आणि दुःखच होणार आहे. म्हणून स्वतःला दुसऱ्यांसोबत कम्पेअर करणं हे सगळ्यात आधी सोडून द्यायचं आहे. हा झाला आपला पहिला मुद्दा. आता आपण मांडूया आपला दुसरा मुद्दा, म्हणजेच आपली दुसरी चूक. जेव्हा मला अगस्त्य व्हायच्या आधी, जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा दिवसभर काम करायचे मी. अख्खा दिवस माझ्याकडे आहे, मी करीन निवांत काम, पण खरं तर ना ही माझी सगळ्यात मोठी चूक होती. आपला वेळेच्या वेळी काम करणं फार महत्त्वाचं असतं, हे हळूहळू मला समजायला लागलं. जसं की नोकरी करणाऱ्या स्त्रिया असतात, त्यांना वेळेत उठायचं असतं, वेळेत स्वयंपाक बनवायचा असतो, वेळेत ऑफिसलाही जायचं असतं, घर आवरून, मुलांचं आवरून, स्वतःचं आवरून, बरं का, नोकरी तरी त्यांना नोकरी करणारी स्त्री हे सगळं करून घराबाहेर पडतात. तर घरी असणारी स्त्री दिवस टिफिन वगैरे झालं की निवांत होतात. आता काय करायचं आहे, करू निवांत कामं, करू दिवसभर, आपलाच आहे दिवस, कुठे जाणार आहे. सकाळच्या स्वयंपाकाची भांडी तशीच ठेवून देतो आपण, दुपारी घासू म्हणून. दुपारी मस्त जेवण करून, जेवणानंतर मस्त ताणून जेवल्यानंतर सुस्ती येते आणि मग आपल्याला असं वाटतं की जाऊ दे या, नंतर घासूया. आणि त्यानंतर आपण चारचा चहा घेतो. मग नंतर वाटते की अरे छान चारचा चहा झाला ना की आपण निवांत मग भांडे घासूया. असं करत करत भांड्याचा ना ढीग वाढत जातो आणि म्हणूनच इतर कामं टाळायला लागतो. आपल्या माइंडमध्ये सतत तेच विचार असतात की हे काम राहिलं, ते काम राहिलं, हे काम करायचं आहे, ते काम करायचं राहिलं आहे, हे आता हे केलं असतं तर हे असं झालं असतं. म्हणजे आपलं माइंड सतत कामाभोवतीच राहिलेलं असतं, ते कधीही आपल्या डोक्यातून बाहेर निघत. कधी कधी ना काही स्त्रियांना घरातील सगळी कामं मला स्वतःलाच जमतात, माझ्यासारखी स्वच्छता कामं कोणालाही जमत नाहीत असं वाटतं. खरं सांगू तर असं मलासुद्धा वाटायचं, कारण मला असं वाटायचं की माझ्यासारखी स्वच्छता खरंच कोणाला जमत नाही. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, मी स्वतःचा जो काही मी एक्सपिरियन्स केला आहे ना त्याच्यावरच मी हा व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यावरच मी हे सगळं बोलते आहे, कारण मी स्वतःही हे सगळं करायचे, त्यातून मी जे काही शिकले ते मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते आहे, जेणेकरून तुम्हालाही काहीतरी हेल्प होईल म्हणून. खरं तर सांगू का, म्हणून ना आपल्या घरातील लोकांकडून आपल्याला मदतही मागावीशी वाटत नाही. खरं तर माझ्या संसाराला देखील 3 वर्ष झाले, मी कधीच मेड ठेवली नव्हती. काही घरामध्ये ना घरातील लोक मदत करत नाहीत, नवरेही मदत करत नाहीत. अशा घरामध्ये दिवसभर एकटीनेच कामे करावी लागतात, पूर्ण एनर्जी आपली निघून जाते. पण या उलट हजबंडने कामात मदत केली, मुलांनाही छोटी छोटी कामे लावली तर घरच्या स्त्रीवर लोड येणार नाही. शेवटी घर एक टीमवर्कच आहे ना, एक टीमवर्क तर टीम आहे, संसार ही एक टीमच आहे. म्हणून तर आपण घरातील कामं वाटून केली पाहिजेत किंवा आपण एखादी आपल्यासाठी हेल्पर म्हणून एखादी कामवाली बाईसुद्धा ठेवली आहेत. आता ना मी सुद्धा लावलेली आहे एक बाई, कारण खूप होते. अगस्त्यही जसं जसा मोठा होतोय ना तसं तसं कामही खूप वाढत आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून
म्हणून मी आता एक हेल्पर लावली आहे.
त्यानंतर गृहिणीकडून होणारी अजून एक चूक ती म्हणजे कामाच्या गडबडीकडून स्वतःकडे, स्वतःच्या जेवणाकडे लक्ष द्यायचं नाही. कसंही तेलकट, तुप्पट, वेळेवर पाणी प्यायचं नाही किंवा काहीही खायचं किंवा काही जणी काय करतात ना, सकाळच्या गडबडीतनं सकाळचा नाश्ता करायचा टाळतात. फक्त एक चहा घेतात, त्यासोबत 2-3 बिस्किट घेतात आणि सकाळच्या कामाला सुरुवात करतात. खरं तर हे करणं अयोग्य आहे. जेव्हा जेवणाची वेळ होते ना, दुपारी वेळ होतो किंवा दुपारी मग तेव्हा आपण गरजेपेक्षा खूप जास्त खाल्लं जातं. सकाळचा ब्रेकफास्ट फार वेळेवर होत नाही, जेवणही प्रमाणात होत नाही. जर दुपारी जेवण जास्त झालं तर सुस्ती येते, आळस येतो, मग सोफ्यावर पडून मस्त मोबाईल बघत बसतो. हे अगदी चुकीचं आहे. हे सगळं मी करायचे, पण आता मी या सगळ्या सवयी बंद केलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वर्किंग वुमेन असतात ना, त्या टेबलवर एक पाण्याची बॉटल ठेवतात, ज्यामुळे त्यांच्या सतत डोळ्यासमोर ती पाण्याची बॉटल असते आणि त्या सतत पाणी पितात. अगदी फोकस असतात त्या, कितीही बॉटल पाणी पिलं जातं त्या सगळं त्यांच्या लक्षात असतं. पण घरी असणाऱ्या बायका ज्यांचं वर्क फ्रॉम होम असतं त्या काय करतात, ते सांगतात की घरी असणाऱ्या स्त्रिया कामाच्या गडबडीत पाणी पिण्याचा कंटाळा करतात किंवा खूप कमी पाणी पितात. याचा परिणाम आपल्या शरीरावरती दिसायला लागतो. खरंच दिसायला लागतो, काय दिसायला सुरुवातही होतो. खरं तर तहान लागली असते, पण आपण काय करतो की भूक लागली म्हणून जेवण करायला काहीतरी खातो. त्यामुळे काय होतं की आपलं वजन वाढतं, आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच तर घर म्हणजे एक नोकरी करणाऱ्या स्त्रियांसारखंच असतं आणि त्याचमुळे स्त्रियांनी स्वतःच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायलाच हवं ना. सकाळचं ब्रेकफास्ट एकदम हेवी करायचा आणि दुपारचं जेवण बॅलन्समध्ये करायचं, त्यानंतर रात्रीचं जेवण एकदम लिमिटमध्ये आणि त्यासोबत एक पाण्याची बॉटल विकत घ्यायची जी की स्टीलची किंवा पितळची असेल, म्हणजे ना आपल्याकडे दिवसभर आपल्याला ते पाणी पिता येईल. त्यामुळे आपल्याला काय होईल, थकवा तुम्हाला थकवाही जाणवणार नाही आणि छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिडसुद्धा होणार नाही. खरं तर ना आपण सगळ्या गृहिणींनी दिवसभराचं एक छोटंसं हेल्दी रुटीन तयार करायला हवं. तसं नाही केलं तर काम कधी संपतं आणि कधी सुरू होतं हे काहीच फिक्स नसतं आणि मग सगळा गोंधळ होतो. एखाद्या दिवशी कपडे लवकर होतात तर एखाद्या दिवशी भांडी उशिरा होतात, नाहीतर एखाद्या दिवशी भांडी लवकर झाली तर फरशी राहून जाते. जर काही गृहिणींनी स्वतःच्या कामाची प्रायोरिटी ठरवली तर ही सगळी कामे वेळेवर होतात, अगदी एका फ्लोमध्ये वेळेवर होतात. आणि नाहीतर मग आपली चिडचिड होते आणि ही चिडचिड घरातील लहान मुलावर निघते, कारण तीच अगदी इझी टार्गेट असतात आपला राग त्यांच्यावर काढण्याची. आणि त्यामुळे आपण आपलं फिक्स रुटीन असणं खूप गरजेचं आहे आणि ते नित्यनियमाने फॉलो करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपल्याला माहीत असतं की गृहिणींचा सगळ्यात जास्त वेळ किचनमध्येच जात असतो. जर का पूर्वतयारी असेल तर आपला वेळ वाचूसुद्धा शकतो. कधी कधी ना थोडं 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 बनवायचं असतं, पण स्वयंपाकघरात गेलं की आपले 2-3 तास कुठे जातात हे कळतच नाही. का ते सांगते, कारण जेव्हा आपण स्वयंपाकघरात गेल्यावर कळतं की भाजी चिरायची राहिलेली आहे, जी भाजी आपल्याला बनवायची ती कट करून ठेवली नाही, लसूण सोलून ठेवला नाही, आलं लसणाची पेस्ट काढून ठेवलेली नाही, मसाला डब्बा स्वच्छ करायचा राहून गेलेला आहे. आणि हे सगळं करण्यात अर्ध्या तासाचं काम त्याला 2-3 तास लागून जातात. यामध्ये आपला सगळा वेळ निघून जातो आणि मग आपली चिडचिड होते. म्हणूनच आपल्याकडे जेव्हा दुपारी वेळ असतो तेव्हा मोबाईलमध्ये वेळ न घालवता, टाईमपास न करता TV पाहत अगदी आपण छोटे छोटे कामं करून घेऊ शकतो. जसं की आपण कपडे इस्त्री करून ठेवू शकतो, लसूण सोलून ठेवू शकतो, काही भाज्या असतील तर भाज्या कट करून ठेवू शकतो, एक्सेट्रा एक्सेट्रा खूप सारी कामं असतात घरात. ही सगळी कामं आपण दुपारच्या निवांत वेळेत करू शकतो. दुपारी झोपण्यापेक्षा ही सगळी कामे आपण करू शकतो. खरं तर ना या सगळ्यामुळे आपल्याला खूप मोठी हेल्प होते. ज्याप्रमाणे रात्री झोपताना स्त्रियांना दिवसभरात काय काय झालं याची डायरी लिहितो ना, तसं उद्या काय बनवायचं याचंसुद्धा मील प्लॅन करून ठेवायचं, जेणेकरून काय होईल ना की उद्या जो काही बनवायचा आहे त्याचा वेळसुद्धा आपला वाया जाणार नाही आणि खूप सारा वेळ आपल्याला दुसऱ्या दिवशीसाठी सुद्धा मिळेल, स्वतःसाठी मिळेल. दुसरा दिवस अगदी फ्री आणि निवांतसुद्धा जाईल. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाला वेळ देऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर फ्रेंड्स. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन एपिसोडमध्ये किंवा नवीन ब्लॉगमध्ये. तर.